मावळ तालुक्यातील सर्व माझ्या माता भगिनींना आवाहन करतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ होत असताना कालपासून आपल्या तालुक्यात सर्व ठिकाणी या योजनेचे फॉर्म वाटप करण्याचं काम सुरू झालेलं आहे. हे फॉर्म वाटत असताना यामध्ये सरकारी यंत्रणेत आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस या सर्व विभागातील कर्मचारी अधिकारी आपले फॉर्म भरून घेणार आहेत. या योजनेच्या अंतर्गत आपले फॉर्म भरत असताना आपले डॉक्युमेंट्स जे काही जोडायचे आहेत त्यामध्ये आपलं पॅन कार्ड असेल, बँकेचं पासबुकची झेरॉक्स असेल, आधार कार्ड असेल किंवा इतर जे डॉक्युमेंट मागितले त्यामध्ये उत्पन्नाचा दाखला आणि आपल्या जन्म दाखला हे दाखले देखील आपल्याला त्यासोबत जोडून द्यायचे. उत्पन्नाचा दाखला जोडून देत असताना तलाठी कार्यालयातून आपल्याला हा दाखला मोफत मिळणार आहे. याचबरोबर फॉर्म भरत असताना जे काही डॉक्युमेंट्स लागतील, जे काही पुरावे लागतील ते देखील आपल्याला मोफत मिळणार आहेत. काही भागातून मला महिला भगिनींचे फोन आले, तक्रारी आल्यात की आमच्याकडनं उत्पन्नाचा दाखला घेत असताना काही पैसे आम्हाला द्यावे लागत आहेत किंवा ज्या ठिकाणी आपले सेतू आहेत त्या सेतू असलेल्या ठिकाणी देखील आम्हाला फॉर्म भरून देण्याकरता काही पैसे द्यावे लागत आहेत. मी मावळ तालुक्यातील माझ्या प्रत्येक माय भगिनीला आवाहन करतो, या योजनेच्या अंतर्गत आपल्याला फॉर्म भरून देत असताना किंवा कुठलेही डॉक्युमेंट पुराव्याचे जोडून देत असताना एकही पैसा कुठल्या अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला किंवा सेतूला द्यायचा नाही आहे. या योजनेमध्ये वय वर्ष 21 ते 60 वयोगटातील प्रत्येक महिला भगिनीला जिचं 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे त्या प्रत्येक महिला भगिनीला या योजनेत मोफत आपल्याला सुविधा किंवा त्या योजनेचा लाभ मिळवून द्यायचा आहे. येणाऱ्या 8 दिवसाच्या आत आपल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरापर्यंत हे फॉर्म पोचवण्याचं काम माझे सहकारी आणि शासकीय कर्मचारी हे देखील करणार आहेत. तुम्हाला जिथे अडचण वाटेल त्या ठिकाणून आम्हाला तात्काळ फोन करावा किंवा कुणी आपल्याकडे काही मागत असेल तर ती देखील माहिती आमच्यापर्यंत पोचवावी, मी एवढी तुम्हाला विनंती करतो. कृपया करून या योजनेमध्ये शासकीय कर्मचारी किंवा कुठलेही अधिकारी असतील, कुठले सेतूवाले असतील यांच्याकडनं काही आपल्याला अपेक्षा केली किंवा आपल्याकडनं काही मागितलं तर आम्हाला तात्काळ कळवावं, एवढे आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो. धन्यवाद.